नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे पाच हजार नऊशे चौतीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे तीन हजार दोनशे, कमीत कमी दर आहे आठशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे पाचशे पाच क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार दोनशे, कमीत कमी दर आहे सातशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे एकवीस हजार पाचशे तेहतीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे तीन हजार दोनशे, कमीत कमी दर आहे शंभर, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे चांदवड. आवक आहे सहा हजार पाचशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार, कमीत कमी दर आहे पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार पन्नास. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आहे सात हजार नऊशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे सत्तर, कमीत कमी दर आहे एक हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे केळवण. आवक आहे आठशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार आठशे, कमीत कमी दर आहे चारशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या एकमेव बाजारभाव माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.